आपला हत्तीचा, कोल्हापूरची हत्ती माधुरी, तिच्यावरती हा डेकोरेशन करण्यात आलेला आहे. तर आता आपण खाली जाऊन दर्शन घेऊ.
के नाम से भरा हुआ है। सोने के बर्तन, रत्नों से सजाए हुए थाल और अनेकों प्रकार के व्यंजन सब देख रहा है। भोजन।
बघू शकता तुम्ही. आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहोत. हो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तर चला जाऊ आता आपण आतमध्ये. 98 वर्ष झालेले आहेत. भरपूर मोठी लाईन आहे. 12 ज्योतिर्लिंगामधलं आपलं प्रथम ज्योतिर्लिंग, त्याचा डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. इच्छापूर्ती फोर्ट. आज आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे, म्हणजे खास करून आपल्या मुंबईचा राजा, ज्याला 100 पेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत, आपल्या लालबागच्या राजाचा आणि त्याच्यापेक्षा जास्ती वर्ष असला आपला गणेश गल्लीतला राजा आणि तसंच चिंतामणीचं देखील आपण आज दर्शन घेणार आहोत. आज मुंबईमध्ये जे जे आपले नवसाला पावणारे गणपती बाप्पा आहेत त्यांचं आपण दर्शन घेणार आहे. फोर्टचा राजा गेले आपण 8 ते 10 वर्ष मुंबईमध्ये दर्शन घेतो आपल्या मुंबईमध्ये. तर आता देखील आज चाललो आहे, पहिल्याच दिवशी चाललो आहे, कारण की बाकी गर्दीचा दिवस असणार आहे. आपण जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा VIP दर्शन घेतलं आहे, पण बघू आशीर्वाद आपला जो असेल तो होईल, तो दर्शन घेऊन आपण निघणार आहे. तर चला तुम्ही देखील बघत चला. आता फायनली आपण निघलो आहे जायला लालबागच्या राजाचा आणि तसंच चिंतामणीचा आणि आपल्या मुंबईमधले सर्व गणपती बाप्पांचं आज दर्शन घेणार आहोत आपण. तर तसंच आज लालबागच्या राजाला 92 वर्षे कंप्लीट होणार आहेत आणि तसंच चिंतामणीला 106. एवढे जुने आपले गणपती बाप्पाचे मंडळ आहेत तिथे. तर आज आपण साक्षात भेटणार आहे त्यांना. गेले 8 वर्ष आपण तिथे जातोयच. तसंच आपल्या आज अक्षय, समीर भाऊ आहे. तर आम्ही रेग्युलर जाता ना आपण, 2-3 वर्ष झाले तुम्ही रेग्युलर जास. समीर तर आपला 4-5 वर्ष झाली. तर चला जाऊ आणि तुम्हाला देखील आपण लालबागच्या राजाचं आणि चिंतामणीचं दर्शन आणि बाकी अन्य फोर्टचा राजा, भरपूर असे मोठे मोठे बाप्पा आहेत, त्यांचं आज दर्शन घडवणार आहोत. मध्ये आपण पोहोचलोय मुंबईमध्ये. आज आपण फोर्टच्या राजाचं दर्शन घेणार आहे. भरपूर जुना, आपण दरवर्षीप्रमाणे फोर्टच्या राजाचं दर्शन घेतो, मग त्यानंतर आपण पुढे बाकीचे दर्शन घ्यायला जातो. तुम्हाला दाखवतो, एक छोट्याशा गल्लीमध्ये भरपूर अशी मोठी मूर्ती नेली जाते. चला दाखवतो, फोर्टच्या राजाचं दर्शन घ्या तुम्ही. आपण आता फोर्टच्या राजाचं दर्शन घेणार आहे. याला टोटली 64 वर्ष झालेले आहेत आणि बघू शकतोय तुम्ही इथे दर्शन कसं घेऊ शकताय.
इच्छापूर्तीचं देखील दर्शन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, डेकोरेशनसाठी एकदम भारी असा मानला जातो हा मंडल. दरवर्षी भारी डेकोरेशन असतं. हा देखील मंदिर काढण्यात आलेलं आहे, सोमनाथ मंदिर गुजरातचा ज्योतिर्लिंग असलेला. मागच्या वर्षी राम मंदिर होता. 12 ज्योतिर्लिंगामधलं आपलं प्रथम ज्योतिर्लिंग, त्याचा डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. इच्छापूर्ती फोड शिवलिंग देखील काढण्यात आलेलं आहे. बघू शकता डेकोरेशन तुम्ही शिवलिंगाचा. आणि टिळकांचं देखील दर्शन होतं आणि तसं आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील बघू शकता तुम्ही कसं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये डेकोरेशन बघू शकता इच्छापूर्तीचं. 70 वर्ष कंप्लीट झालेले आहेत या मंडळाला. छानपैकी असं डेकोरेशन मंदिराचा, सोमनाथ मंदिर प्रथम मंदिर 12 ज्योतिर्लिंगामधलं ते करण्यात आलेले आहे. बाप्पाचा अलंकार देखील तुम्ही बघू शकता आणि किती मोठा असा मोदक देखील बाप्पाला आणलेला ते देखील बघू शकता तुम्ही. पण आता आपण चाललोय दर्शनाला, तुम्ही बघू शकताय. आता पहिला आपल्याला लागणार आहे गणेश गल्लीचा राजा, मुंबईचा राजा म्हणजे आता त्याचं दर्शन घेणार आपण. आता आपण मुंबईच्या राजाचं दर्शन घेणार आहोत, गणेश गल्लीचा. गणेश गल्लीच्या राजाचा रामेश्वराचा आज डेकोरेशन केलेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो. किती वर्ष झाले आपले राजाला आली या वर्षी?
98 वर्षाचा.
98 वर्ष आहे ना?
98.
तर मित्रांनो, 98 वर्ष झालेले आहेत. भरपूर मोठी लाईन आहे.
बघू शकताय तुम्ही रामेश्वर मंदिरचं असं छायाचित्र सजवण्यात आलेलं आहे डेकोरेशनमध्ये. महादेवाचा नंदी. हा. छायाचित्र तुम्ही बघू शकताय. मंदिर बनवण्यात आलेलं आहे. तर आता आपण दर्शन घेणार आहे बाप्पाचं. रामेश्वर मंदिराचं डेकोरेशन साधण्यात आलेलं आहे. तर आता आपण घेणार आहे लालबागच्या राजाचं दर्शन. तो आपल्या लालबागच्या राजाचा डेकोरेशन, जिथं गाडी थांबून लोक व्हिडिओ करतात, भरपूर रील्स व्हायरल झाले होते. तर बघू शकता कसा केलाय तो डेकोरेशन. आपला हत्तीचा, कोल्हापूरची हत्ती माधुरी, तिच्यावरती हा डेकोरेशन करण्यात आलेला आहे. तर आता आपण खाली जाऊन दर्शन घेऊ. आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहोत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तर चला जाऊ आता आपण आतमध्ये. दर्शन घेऊ शकताय लालबागच्या राजाचा आणि डेकोरेशन बघा, डेकोरेशन. बघू शकता तुम्ही.
पण इथे 15 मिनिटं थांबून दर्शन घेतो राजाचा. दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचा. खूप छान असं दर्शन झालं आपल्याला. 10 ते 15 मिनिटं तिथे थांबायला भेटला आणि तसेच आपल्याला अध्यक्ष साहेब देखील भेटले. पण भारी वाटला का राजाची वर्षभर आपण वाट बघत असतो लालबागच्या राजाची, तर जाम भारी दर्शन झालं आपला. तर तुम्ही देखील लाईव्ह दर्शन घेऊ शकता राजाचा. तुम्हाला राजाचा कुंकू देखील इथे फ्रीमध्ये भेटतं. दे दे. तो कुंकू ठेवायला डब्बा. आणि तसंच तुम्हाला जर इथे फोटो देखील घ्यायचा असते राजाचे, ते देखील भेटतात विकत. जमते कशान या वर्षीचं. चिंचपोकलीचा चिंतामणी राजाचा आता दर्शन घेणार आपण. चला आता जाऊ. मित्रांनो, मस्तपैकी आपलं दर्शन झालं. आज पहिलाच दिवस आपण सर्व गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. मुंबईचे जेवढे मानाचे राजे आहेत, नवसाला पावणारे राजे आहेत, तेवढ्यांचं आपण दर्शन घेतला. तसंच लालबागचा राजा असेल, गणेश गल्लीचा राजा असेल, चिंचपोकलीचा चिंतामणी असेल आणि तसंच आपण फोर्टच्या राजाचा घेतला, इच्छापूर्ती घेतला आणि सर्व मस्तपैकी आपलं दर्शन झाला. आपल्याला देवाचा बोलवणंच असतं, त्याच्यात आपण आज दर्शन घेतला आणि तसंच आपला ब्लॉग देखील छान झाला. तुम्हाला नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.